हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर आम्ही निघालो आहे आता माढ्याला, कारण अंशला लागल्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या. मग आठवडाभरासाठी आम्ही निघालो आहे माढ्याला आणि जाताना आम्ही यथार्थला हॉस्टेलवरून घेऊन निघालो आहे. त्याला पण आठवडाभरासाठी सुट्ट्या आहेत. मग त्याला तिथे माढ्यात ड्रॉप करायचं आहे, मग त्याला पण घेऊन निघालो आहे सोबत. आणि तुम्ही बघू शकता वातावरण एवढं गरम होतं म्हणून आम्ही प्रवासात लस्सी घेतली मस्त, आणि लस्सी घेतली आणि पावसाला सुरुवात झाली. नंतर वातावरण एवढं थंड झालं की आम्हाला गाडीतला ए सीसुद्धा बंद करावा लागला, एवढं वातावरण थंड झालं होतं. पण प्रवासात खूप मजा आली, मस्त वाटलं. असे पावसाळी वातावरणात प्रवास करायला खूप छान वाटतं. तर पुढे गेल्यानंतर टोलनाक्यावरती मला ही काळी मैना दिसली. म्हणजे आमच्याकडे याला काळी मैना म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून सांगा. तर करवंद पण म्हणतात त्याला बहुतेक. आणि तर ती खूप फ्रेश होती, छान होती, मग तीही घेतली आम्ही प्रवास. तर आम्ही माढ्यामध्ये पोहोचलो आणि माढ्यामध्ये ते यथार्थचे मोठे काका काकू पण आलेले होते. तर तिथे गेल्यानंतर ना तो एक महिना हॉस्टेलला राहून आला होता, पहिल्यांदाच तो हॉस्टेलवर राहिला होता, त्यामुळे त्याला भेटायला आले होते सगळे. आणि तिथे तृप्तीने त्याचं माढ्यात गेल्यानंतर ऑप्शन वगैरे पण केलं. आणि या मुलांचं बघू शकताय तुम्ही, लगेच खेळ गेले की रोदू आणि अंश दोघे पण खेळायला लगेच सुरुवात झाली त्यांची. गेल्यानंतर दुपारी आम्ही थोडासा आराम केला. मग संध्याकाळी पुन्हा आम्ही बाहेर माढ्यामध्ये फेरफटका मारण्यासाठी गेलो होतो. म्हणजे थोडीशी छोटी मोठी मुलींची जी शॉपिंग असते तेच करण्यासाठी. म्हणजे ॲक्च्युली काही घ्यायचंच नव्हतं आम्हाला, पण उगीचच असंच जाऊन आलो, थोडंसं फिरून आलो बाहेर. मग थोडंसं फेरफटका मारून घरी आल्यानंतर आम्ही थोडासा स्वयंपाक केला. मग परत बाहेर बसलो होतो पुन्हा बराच वेळ. अंश आणि ऋतू पण दोघे पण बाहेरच बसले होते जेवण करायला. मस्त जेवणाचा आस्वाद घेत होते ते दोघंजणं, गप्पा मारत मामांसोबत त्यांचे गप्पा मारत जेवण चाललं होतं मस्तपैकी. आणि सगळेजण मिळून आम्ही माढ्यामध्ये आल्यानंतर असं बाहेरच जेवण करत असतो. तर बराच वेळ गप्पा वगैरे मारून झाल्यानंतर ना तृप्ती, प्रमोददाजी, विशालदाजी आणि कुमुताई, यथार्थ, ऋतू हे सगळेजण अकलूजला जाण्यासाठी निघाले. कारण तिथून अकलूजमधून कुमुताई आणि विशालदाजींना उद्या सकाळी पुण्याला जायचं होतं, त्यासाठी ते रात्रीचेच निघाले. आणि इथून माढ्यातून अकलूज हे थोड्याच अंतरावरती आहे, त्यासाठी ते रात्रीचेच निघाले. तर हा होता माझा आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया.